Don't you have eyes? We all got ready. We are going to work.
Oh.
Ooh.
No one going to work. Just Bernie sir and Kartikan sir going to work.
தள்ளலாம் மாட்டேன், பயப்படாத.
And Kartikan taking photo here.
ஒன்றும் தெரியல, நான் என்ன பண்றது? கை வரல எனக்கு.
இருக்க போறேன் ஒருத்தர்.
Ah, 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 nice, nice.
ஏன்டா அந்த ஒயரை பிச்சுட்டா என்ன ஆகும்?
ஐயோ, I D.
Ah, don't, don't.
Don't, don't do, don't do.
two thousand.
Two thousand. Lightning type Chia? Lightning cable, ஆனா இங்கே டைப் சி போட்டிருக்கு.
Yeah. That's at two thousand. <laughs>
இங்கே both the side lightning இருக்கணும்.
Take Abhishek. See Abhishek. Abhishek is enjoying.
No, he is not enjoying.
Today you leave na?
Okay,
Done? Bye. Bye.
Bye.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. हे बघा, सकाळी लवकर उठलो, आवरायला वगैरे घेतलं आणि नंतर कळलं की आज डी एस ला सुट्टी आहे. कोणीतरी जॉईंट सेक्रेटरीचा रिलेटिव्ह वगैरे कोणी कोणीतरी एक्सपायर झालेत म्हणून. मग काय करणार, आवरायचं तसंच सोडलं. आंघोळीला पाणी लावलं होतं, पण म्हटलं नाही, आता थोडा आराम करू मग करू. मग कार्तिकेयन सर आणि बर्नी सर आवरत होते, त्यांनी आवरलं आणि आता ते गेलेत. तर ठीक आहे, चला. Most senior trainers of our company.
Ninety years.
No, experience by senior.
Ninety.
No, no, no. अभ्यासाला चालू केलं पण असा कंटाळा यायला लागलाय, लय म्हणजे लयच कंटाळा येतोय. म्हणून म्हटलं मग काय करावं, तर जस्ट दोन तीन रील्स स्क्रोल केल्या, त्याच्यामध्ये हे गाणं जरा छान वाटलं म्हणून लावलं आणि ऐकत होतं. उठू काय वाटलं, झोपच येते, झोप नाही येते, नुसतं लोळ वाटते. चहा प्यायला जायची, चहा म्हणजे कॉफी घ्यायला जायची, थोडा नाश्ता वगैरे करायची, पण काय कंटाळा येते, त्याच्यामुळे काय करणार. त्याच्यानंतर प्रदीप विचारत होता कॉफीला जायचं का म्हणून. म्हटलं अरे वा, समोरूनच आमंत्रण आलं.
त्याच्यानंतर मी आणि प्रदीप मस्तपैकी बेकरीला गेलतो त्या. तर बघू शकता मयुरा बेकरीमध्ये आम्ही नेहमीप्रमाणे मी कॉफी ऑर्डर केली आणि प्रदीपने चहा ऑर्डर केला, कारण की मी कॉफी घेतो आणि प्रदीप चहा घेतो. मस्तपैकी आमची ऑर्डर आलती. प्रदीपने समोसा घेतला होता आणि मी घेतला होता बन, कारण की बन खूप मस्त आहे इथं. आणि प्रदीप रील्स बघत होता आणि मी ब्लॉग बनवत होतो. आणि असं मला हातात मोबाईल पकडताना पाहून आता काय बेकरीवाल्यांना तर सवय झाली, कारण की त्यांना माहिती झालं की माझं यूट्यूब चॅनल आहे म्हणून ते तर आता एवढं काय बोलत नाहीत. सुरुवातीला तर एक दोन वेळेस त्यांनी विचारलं होतं, पण आता तर काय बोलत नाहीत. मग मस्तपैकी कॉफीचा आनंद घेतला मी आणि आलोत मग रूमवरती. तर हे बघा मित्रांनो, हे मार्क फिलिंगचं काम दिलेलं आहे मला. आज सुट्टी म्हणजे कॉलेजला सुट्टी, आम्हाला तर नाही आहे. Yes or no sir? College holiday for we also, only college ना.
Hmm.
That's why this work assigned to me and I am doing that work to filling the marks of students that we took uh, exam at Saturday.
Hey, those sheets are completed sheets.
That's it.
Don't mix in that.
Yeah, yeah.
Where where I give, like where is the sheet which I given to you? Is it okay? Don't mix it.
Okay, fine.
Part wise, I just given there.
Okay, okay, fine. तर ठीक आहे, झालेलं आहे. नंतर मस्तपैकी कामाचा कंटाळा आल्यावरती थोड्या वेळ स्नॅप बघितलं. वरच्या रूममध्ये, जे की या मंत्रीची रूम आहे, in bracket Hrithik sir, experience guy. हम्म आणि ते काय बघतात कुठला तरी पॉडकास्ट. ठीक आहे, चला जाऊया. आणि माझं काम चाललंय. तर हे बघा मित्रांनो, मी चाललंय जेवण करायला फूड नेस्टला, कारण की आज सुट्टी आहे, त्याच्यामुळे मग कॉलेज पण कशाला जायचं, इथंच फूड नेस्टला. तसं तर बनवायचा प्लॅन होता, पण आम्ही दोन तीन जणच होतो आणि बनवणार एक जण कमी होतं, त्याच्यामुळे कंटाळा आलता. बाकी काय म्हणतात तुम्ही? मस्त पैकी. आज मी केस धुतले, त्यामुळं खूप उडता येत आहे, मस्त वाटते. हे बघा मित्रांनो, मी आत्ताच जेवण करून आलोय आणि पाऊस यायला लागलाय, म्हणजे थेंब थेंब पडता येत. अचानक म्हणजे थोडं शिरळ होतं मी जेव्हा जेवायला गेलो तेव्हा, पण आता डायरेक्ट थेंब थेंब पडतायत. काय माहित पाऊस येत आहे कसा, बघू शकता तो.
आणि मी म्हणलं होतं पावसाचं वातावरण झालं आहे आणि मस्तपैकी बघा फायनली पाऊस यायला लागलेला आहे. बारीक बारीक थेंब पडत होते. नंतर मग आम्ही परत बेकरीला आलो. तर यावेळेस आमच्यासोबत शिवलिंगम सर आले ते मस्तपैकी आम्ही गप्पा मारल्या, चहा कॉफी घेतली, मस्तपैकी त्याचा आनंद लुटला. आणि ते दोघं काय बोलत होते मला काहीच समजत नव्हतं, त्याचमुळे मी जास्त कोणाला सोबत घेऊन येत नाही. मग मस्तपैकी बोलत चाललं होतं की काय पाऊस झाला आहे, काय चिडचिड झाली. मग आलो रूमवरती. मग संध्याकाळी मस्तपैकी मुकुंद सर ते त्यांच्या कॉलेजसाठी क्वेश्चन पेपर काढत होते आणि मी मस्तपैकी मूवी बघत होतो. आणि मी ड्यूड मूवी बघितली. तर मी ब्लॉग बघत होतो, तेवढ्यात आशिष सर आले, बोलतायत काय बघताय. तर मस्तपैकी आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि बसलो होतो इथे प्रदीप सोबत गप्पा मारत. तो पण जरा दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगत होता, मला ऐकल्या मस्तपैकी. आणि आता मस्तपैकी झोपून घ्यायचं, कारण की दहा वाजून गेले तर मग मस्तपैकी झोपायचं. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि काही कमी जास्त वाटत असेल तर कमेंट करून सांगा. आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.